सातारा जिल्हा शिवसेना सोशल मीडिया विभागाची आढावा बैठक बारा ऑक्टोबर रोजी दुपारी दीड वाजता सर्किट हाऊस येथे उत्साहात पार पडली. जिल्ह्यातील सोशल मीडिया कार्याचा आढावा घेऊन नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आणि पदवाटप करण्यात आले. बैठकीत सोशल मीडियाच्या माध्यमातून पक्षाची भूमिका अधिक प्रभावीपणे मांडणे, जनसंपर्क वाढवणे तसेच शिवसेनेचा विचार घराघरात पोहोचवण्याबाबत सविस्तर चर्चा झाली. या बैठकीस शिवसेना जिल्हाप्रमुख रणजितसिंह भोसले, शिवसेना जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव, उपजिल्हाप्रमुख अविनाश फडतरे, सातारा शहर प्रमुख निलेश मोरे, सोशल मीडिया जिल्हाप्रमुख निवास महाडिक आणि तुकाराम तुपे, वाई विधानसभा प्रमुख गौरव राक्षे, सातारा विधानसभा प्रमुख पंकज जाधव, माण खटाव विधानसभा प्रमुख धीरज लोहार, कोरेगाव विधानसभा प्रमुख निखिल शिंदे, खटाव तालुका प्रमुख अक्षय भोसले यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. बैठक शिवसेना सोशल मीडिया पश्चिम महाराष्ट्र प्रमुख माननीय महादेव सलवदे आणि उपसमन्वयक सौरभ कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारी ही बैठक अतिशय यशस्वी ठरली. जिल्ह्यातील सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच डिजिटल माध्यमातून शिवसेनेचा झेंडा अधिक उंच नेण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत.